सर्वांना नमस्कार. खरं तर बराच उशीर झाला कार्यक्रमाला आणि बराच वेळ आपण सर्वजण या ठिकाणी थांबलेले आहात, त्याबद्दल आपलं सर्वांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या जुन्नर वन विभागाकडून जो माणिकडोह बिबट निवारा केंद्राच्या विस्तारीकरणाचा भूमिपूजन सोहळा इथं आयोजित करण्यात आलेला आहे आणि थोड्या वेळापूर्वी माननीय नव नवनियुक्त जुन्नर विधानसभेचे आमदार माननीय शरददादा सोनवणे साहेब आणि बेनके साहेब, अतुलजी बेनके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शरददादा सोनवणे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित माननीय माजी आमदार अतुलजी बेनके साहेब, राजेंद्र को राजेंद्रजी कोल्हे साहेब, सूरजजी वाजगे, व्यासपीठावरील इतर मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले वन विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि परिसरातून उपस्थित असलेले अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, अनेक ग्रामस्थ नागरिक, पत्रकार बांधवांनो, खरं म्हणजे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की जुन्नर मधला जो बिबटचा प्रश्न आहे हा मागील चोवीस पंचवीस वर्षापासूनचा, तो आजचा नाही. आणि जुन्नरच्या जनतेचं आणि त्यांच्या सहनशीलतेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण मागच्या चोवीस पंचवीस वर्षापासून उत्तर पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड या तालुक्यांमध्ये आणि त्यातही जुन्नरमध्ये बिबट्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की साधारण तीस चाळीस वर्षापूर्वी या भागामध्ये पाच धरणं झाली, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र हे धरणांखाली गेलं आणि वनक्षेत्र गेलं म्हणजे वन्य प्राण्यांचा अधिवास त्या धरणांखाली गेला. त्याच्यामध्ये मग माणिकडोह असेल, पिंपळगाव जोगा असेल, तिकडे डिंबे असेल आणि चासकमानपर्यंत, आणि इतर वन्य प्राण्यांसोबत बिबट्यांचा सुद्धा तो अधिवास होता. आणि काळाच्या ओघामध्ये बिबटे खालच्या भागामध्ये आले आणि खालच्या भागात पाण्याची उपलब्धता झाल्यामुळं बिबटे त्या ठिकाणी स्थिरावले गेले आणि मागच्या पंचवीस वर्षात ती संख्या मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे. सुरुवातीला एक हज दोन हजार एक, दोन, तीन या वर्षात फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी जुन्नर तालुक्यामध्ये झाली.
दोन हजार एक मध्ये सहा माणसं दगावली, दोन हजार दोन मध्ये अकरा माणसं दगावली, अशी सतरा माणसं दोन हजार दोन वर्षामध्ये दगावली. आणि त्यावेळेसचे जे आमदार साहेब होते स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब आणि बाळासाहेब दांगट साहेब यांनी शास्त्रीय उपाययोजना म्हणून आपल्या भागामध्ये बिबट्यांना पकडून त्यांना बंदिस्त करण्यासाठी काहीतरी उपाययोजना असायला पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू केले. आणि त्यावेळेस अशोक खडसे साहेब जे भारतीय वनसेवेचे अधिकारी होते या ठिकाणी माझ्या पोझिशनला ते होते, त्या त्यांनी हे जे माणिकडोह धरण आहे त्याच्या बाजूची ही जी जागा आहे तिथं नर्सरी होती पूर्वी आणि तिथं चार हेक्टर क्षेत्रावर बिबट्या निवारा केंद्राची स्थापना केलेली दोन हजार दोन साली. आज त्याला बावीस वर्ष झालेली आहेत. आणि मग काळाच्या ओघात त्याच्यामध्ये भर पडत गेली, अनेक पिंजरे वाढले. पण आजची स्थिती अशी झालेली आहे की आज आपल्याला या ठिकाणी चौवेचाळीस बिबटे ठेवण्याची क्षमता आहे, पण ती सुद्धा कमी पडते. आपल्याला त्या ठिकाणी सध्या अठ्ठेचाळीस बिबटे आहेत. नॉर्मप्रमाणे आपल्याला ते ठेवता येत नाहीत, परंतु ते ठेवावे लागतात, कारण कोणत्या ना कोणत्या बिबट्यानी जीवितहानी केलेली आहे, त्याला आपण परत निसर्गामध्ये मुक्त करू शकत नाही. असे बिबटे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याशिवाय जे आईपासून दुरावलेले जे बिबटे आहेत, जे परत आईसोबत पुनर्मिलन होऊ शकलं नाही, असे बिबटे आहेत. आणि जे मोठ्या प्रमाणात जखमी होऊन परत निसर्गात सोडायला योग्य नाहीत असे सुद्धा बिबटे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर आज आता स्थिती फार गंभीर झाली. आपण बघतोय की मागच्या पंचवीस वर्षाचं तर पाहिलंच आपण, पण दर एक सात आठ वर्षांनी मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते आपल्या भागात. दोन तीन नंतर परत दोन हजार दहा साली चार माणसं दगावली, दोन हजार पंधरा सोळाला पाच माणसं दगावली आणि आता तेवीस चोवीस मध्ये तेवीस दोन हजार तेवीस या वर्षामध्ये जुन्नर तालुक्यात तीन माणसं आणि पंचवीस या वर्षामध्ये पाच माणसं दगावली, म्हणजे दोन वर्षामध्ये आठ माणसं दगावलेली आणि जखमी झालेले ते तर वेगळेच आहेत. तर या दृष्टीने आपल्याला जुन्नर वन विभागाने मागच्या चार पाच वर्षापासून आणि त्यातही मागच्या दोन तीन वर्षापासून जे प्रयत्न सुरू केलेले आहेत त्यात दीर्घकालीन उपाय म्हणून काही गोष्टी समोर ठेवल्यात आणि काही तातडीच्या उपाययोजना म्हणून तातडीच्या गोष्टी काही समोर ठेवलेल्या आहेत.
दीर्घकालीन उपायामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये पहिल्यांदाच कोणत्या तरी शेड्यूल वन ॲनिमलची वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार ज्या बिबट्याचा समावेश अनुसूची एक मध्ये होतो त्या बिबट्याची नसबंदी करण्याचा प्रस्ताव एक वर्षापूर्वी केंद्र शासनाला सादर झाला. देशातला पहिलाच प्रयोग आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसामध्ये त्याला मान्यता मिळेल. साधारण आम्ही सत्तेचाळीस बिबट्यांची नसबंदी प्रस्तावित केली होती, परंतु आता परत त्याच्यात सुधारणा करून साधारण एकशे पंधरा बिबट्यांची नसबंदी, त्याच्यातही मादी बिबट्यांची आपण प्रस्तावित केलेली आहे आणि याला निश्चित मान्यता मिळेल आणि पुढच्या दोन वर्षामध्ये आपल्याला त्याचे परिणाम दिसायला लागतील, दोन तीन वर्षामध्ये. दीर्घकालीन उपाययोजनेचा भाग हा एक होता. दुसरा भाग माणिकडोह बिबट निवारा केंद्राचं विस्तारीकरण, जे दीर्घकाळापासून रखडलेलं होतं. मला माहिती आहे की जेव्हा आत्ताचे विद्यमान आमदार शरददादा जेव्हा पूर्वीच्या टर्ममध्ये आमदार होते तेव्हा त्यांनी विस्तारीकरणाची भूमिका प्रकर्षानं मांडली होती आणि नंतरच्या काळामध्ये मग कोविड आलं आणि दोन तीन वर्ष त्याच्यात गेली आणि ते काही होऊ शकलं नाही. परंतु आता साधारण मागच्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. मी जसं इथे जॉईन झालोय, अतुल दादांना माहिती आहे की त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. ही जी जागा आहे जी इरिगेशन डिपार्टमेंटकडे होती, आता जी आपल्याला ताब्यात मिळालेली आहे बारा पॉईंट एकोणसत्तर हेक्टर्स, त्यासाठी शासनाच्या पातळीवरती बराच काथाकूट झाला. शासनाची जमीन शासनाला देण्यासाठी कशाला पैसे लागतात वगैरे, आम्ही सव्वा कोटी रुपयाची मागणी केली होती. कृष्णा खोरे महामंडळाची जागा असल्यामुळे ते पैसे देणं भाग होतं. मग एक वर्ष त्यात गेलं, मग दुसऱ्या वर्षी कशी तर ती मिळालेली आपल्याला मार्चमध्ये, त्यासाठी सव्वा कोटी रुपये मिळाले. त्यासाठी माननीय मंत्री दिलीपजी वळसे पाटील साहेब आणि अतुलजी बेनके साहेबांनी प्रयत्न केले आणि शरददादांनी सुद्धा त्यांचं वजन वापरलं, त्यामुळे ते होऊ शकलं. आणि आता आपलं काम विस्तारीकरणाचं सुरू होणार आहे आणि आज आज तो दिवस उजळलेला आहे की ज्याचं पण उद्घाटन भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम पुढच्या तीन महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे. साधारण चाळीस बिबटे ठेवण्याची क्षमता पुढच्या तीन महिन्यातच वाढणार आहे आणि त्यानंतर पुन्हा आणखी चाळीस, असे एकूण ऐंशी बिबटे ठेवण्याची क्षमता वाढणार आहे. म्हणजे आता सध्या जे चौवेचाळीस पंचेचाळीस बिबटे आपण ठेवू शकतोय ती क्षमता डायरेक्ट सव्वाशे पर्यंत जाणार आहे. आणि निश्चितच एक फार मोठी उपलब्धी आपल्या दृष्टीने असणार आहे आणि या भागातल्या लोकांना एक रिलीफ मिळणार आहे. कारण बिबटे पकडल्यानंतर ठेवायचे कुठं हा प्रश्न वन विभागापुढे असायचा आणि जखमी माणसं झाली किंवा दुर्दैवी मृत्यू झाले तर आपण तो बिबट्या सोड सोडू पण शकत नाही परत निसर्गामध्ये, कारण परत मानवी जीविताला धोकादायक होणार. म्हणून ती एक मोठी सोय या दृष्टीनं होणार आहे. या मला याचा आनंद आहे की माझ्या काळामध्ये हे काम ॲक्च्युअल सुरू होऊ शकतंय आणि माझा प्रयत्न असा असणार आहे की हे काम पुढच्या तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल. याशिवाय पंच्याहत्तर बिबट्यांचं स्थलांतर करायचा सुद्धा आपण प्रस्ताव केंद्र शासनाकडे दिलेला आहे, जो आता प्रतीक्षेत आहे. म्हणजे दीर्घकालीन उपाययोजनामध्ये ह्या तीन गोष्टी होत्या आमच्या, आणि तातडीच्या उपाययोजनामध्ये आपण अनेक गोष्टी करतो. त्यामध्ये एक वर्षापूर्वी शिरूर तालुक्यात पहिला बेस कॅम्प तयार झाला क्विक रिस्पॉन्स टीमचा, आणि दुसरा बेस कॅम्प साधारण नऊ महिन्यापूर्वी नगदवाडी इथं जुन्नर तालुक्यात सुरू झाला आहे. त्यानंतर आळे, त्यानंतर आंबेगाव तालुक्यात गावडेवाडी, अशा प्रकारे पाच बेस कॅम्प आपण शिरूरमध्ये नावरा सुरू केले. त्याचा उद्देश असा होता की लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंटचा प्रेझेन्स जाणवला पाहिजे आणि वनकर्मचाऱ्यांची संख्या लक्षात घेता आणि त्यांना बाकीची जी कामं असतात ती सुद्धा करावी लागतात, वनसंरक्षण, अतिक्रमण, प्लांटेशन्स, तर त्या सगळ्यासोबत हे सुद्धा एक काम करावं लागतं. तर म्हणून मनुष्यबळ वाढवणं गरजेचं होतं. स्थानिक तरुणांना समाविष्ट करून घेतलेलं आहे आपण आणि क्विक रिस्पॉन्स टीम तयार केल्यात आणि प्रत्येक बेस कॅम्पला ती टीम असते, ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत असते. त्यांच्याकडे गाडी दिलेली आहे, बऱ्याच लोकांकडे नंबर सुद्धा आहेत बऱ्याच ग्रामस्थांकडे. आणि निश्चित मला असं सांगायला निश्चित खात्री आहे माझी की मागच्या एक वर्षापूर्वी जे वातावरण होतं त्यापेक्षा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा रीच लोकांपर्यंत वाढलेला आहे आणि त्याची गरज होती, कारण लोक फार जीव मुठीत घेऊन या ठिकाणी जगत आहेत. कारण ज्या ठिकाणी माणसं राहतात तिथंच बिबट्यांचा अधिवास आहे. मागच्या वीस घटनांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाले माणसाचे, त्याचा अभ्यास केला असता असं दिसून आलं आम्हाला की शेतामध्ये लोक राहतात, शेतात राहायचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या वीस घटनापैकी ऐंशी ते नव्वद टक्के घटना ह्या घराच्या आजूबाजूला झाल्या. म्हणजे घराच्या आजूबाजूला मू-, मूल उचललंय, बाई भांडी घासते महिला, तिच्यावर हल्ला झालाय, किंवा काम करते काहीतरी त्याच्यावर हल्ला झालाय. कारण घरी माणूस रिलॅक्स असतो, तेवढा अलर्ट नसतो, उभ्या असलेल्या स्थितीमध्ये काही धोका नसतो माणसाला तेवढा. तर हे लक्षात घेऊन आपण सौर ऊर्जा कुंपणाची एक योजना तयार केली आहे आणि दीड कोटी रुपयाला त्याला मान्यता सुद्धा जिल्हा वार्षिक योजनेतून मिळालेली आहे. त्यासाठी माननीय शरददादांचे प्रयत्न सुद्धा कामी आले, त्याबद्दल त्यांचं मी खरं म्हणजे अभिनंदन आणि आभार व्यक्त करेन या ठिकाणी. आणि दरम्यानच्या काळामध्ये आम्ही आमचं काम तर करतच आहोत, म्हणजे साधारण एक वर्षापासून तर जास्त वेगात काम करतो आहोत आम्ही.
दुसरं, मेंढपाळ बांधव जे आहेत त्यांची सुद्धा सुरक्षितता महत्त्वाची होती, तर त्यांना टेंटचं वाटप, चारशे टेंटचं वाटप आपण करतो. त्याचबरोबर चारशे सोलार लाईटचं वाटप करतो, कारण एक मेंढपाळ बांधवांची पण एक छोटं बाळ दगावलं होतं मागच्या एप्रिल महिन्यामध्ये. दीर्घकालीन तातडीच्या उपाययोजनामध्ये सौर ऊर्जा कुंपण, quick response team, base camp, मेंढपाळ बांधवांसाठी विविध प्रकारच्या सोयी सुविधा, अशा प्रकारे काम वन विभागाचं चालूच आहे. दरम्यानच्या काळामध्ये जून महिन्यात मागच्या केरळमध्ये मानव हत्ती संघर्ष हा एक राज्य आपत्ती म्हणून घोषित झाला. तसं आपल्याकडं मानव बिबट्या संघर्ष हा एक राज्य आपत्ती म्हणून घोषित व्हावा असा एक संकल्पना आम्ही मांडली आणि तो एक प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे, मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आणि त्याला त्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार वेगवेगळ्या विभागांनी काय काम करायचं, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांचे दोन्ही रस दोन्ही बाजूला रस्ते साफ ठेवायचे, जेणेकरून जाताना येताना ज्या काही चकमकी होतात त्या होणार नाहीत. ग्रामपंचायतीने सुद्धा तेच काम करायचंय, जिथं उजेड आवश्यक आहे तिथं चांगले दिवे लावायचे, महावितरणनं दिवसाची लाईट द्यायची, दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. तर हे जबाबदाऱ्या प्रत्येक विभागाला वाटून दिलेल्या आहेत. पण आजही स्थिती अशी आहे, बेनके साहेबांना आणि शरददादांना सांगतो मी की आजही आम्हाला फक्त वन विभागालाच प्रत्यक्ष एखादी काही दुर्दैवी घटना घडली तर त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. पोलीस विभाग येतो आमच्या सोबतीला, पण बाकी विभाग जर त्यांनी वेळच्या वेळेला आपलं काम केलं तर निश्चितपणे इथल्या लोकांचं जीवन सुरक्षित होऊ शकेल. आणि केवळ आम्ही सुद्धा आपल्यातलेच आहोत म्हणून हे करतोय, फक्त आमची एक कर्तव्य आहे म्हणून हे काम करतोय असं नाही. कारण मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझे वडील अजूनही सत्याहत्तर वर्षाचे आहेत आणि ते शेतीमध्ये काम करतात, आठ नऊ एकर शेती आहे. तर त्यामुळं असं आपल्या कोणाच्या मनामध्ये अशी भावना असेल की तर वन वनाधिकाऱ्यांना त्याचं काही पडलेलं नाही, त्यांचं काहीतरी बदनामी करू, अशा पद्धतीनं होणार नाही. आपल्याला एकत्रितपणे काम करावं लागणार आहे. सगळ्या विभागांनी पण साथ देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गावकऱ्यांनी सुद्धा, ग्रामस्थांनी सुद्धा ज्या सूचना वन विभाग देत आहे, ज्या काही उपाययोजना सांगितल्या जातात त्याच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे आणि त्याचं पालन, सूचनांचं पालन चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. सौर ऊर्जा कुंपण आपण सहाशे लोकांना देणार आहोत, सहाशे साठ, फक्त दहा आतापर्यंत सौर ऊर्जा कुंपण बसवलेले. ते एवढं इफेक्टिव्ह आहे की ज्यांनी ज्यांनी बसवलंय त्यांच्याकडे बिबट्या येऊन गेला, त्याला करंट लागला थोडासा, तो परत आलाच नाही. मग एवढे इफेक्टिव्ह असताना आपण का करत नाही? साडेसात हजार रुपये भरायचे फक्त. या निमित्ताने मी हे सांगतोय की औचित्यभंग होऊ नये मलाही वाटतं, पण औचित्यभंग नाही आहे, कारण हा ऍक्च्युली तातडीच्या उपाययोजनेचा भाग आहे.
आपण याच्यामध्ये जाऊ.
हा, त्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये निश्चित ह्या योजनेला सुद्धा आपल्याकडून सहकार्य मिळेल. अनायडर्स आम्ही प्रोव्हाइड करतोय, जिथं बिबट्या आल्यानंतर तातडीनं कळतंय आणि बिबट्या निघून जातोय. त्याशिवाय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा वापर केला जातोय. पुढच्या काळात त्याचेही परिणाम दिसतील. परंतु या सगळ्यांमध्ये जनतेची साथ महत्त्वाची आहे, लोकांची साथ महत्त्वाची आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींचं सहकार्य आणि जिथं जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी त्यांची मदत गरजेची आहे. जसं की मी मागाशी सांगितलं, अतुलदादा बेनकेंनी मागं जेव्हा सहा महिन्यापूर्वी गरज होती, तातडीनं राज्य शासनाकडून दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले आम्हाला, हे बेस कॅम्प वगैरे यासाठी जे लागणार होते ते. त्याचबरोबर माणिकडोहमधली काही कामं होती त्यासाठी अडीच कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आणि आता हे विस्तारीकरणासाठी प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळण्यासाठी त्यांनी खूप पाठपुरावा केला. पुढच्या काळामध्ये मला खात्री आहे की शरददादा हे विस्तारीकरण पूर्ण होणे आणि पुढचा टप्पा त्यासाठी जे काही अनुदान लागणार आहे त्यासाठी आपलं सहकार्य मिळेल आणि हे काम आपण तडीस नेऊ आणि मग पुढच्या सहा महिन्यामध्ये तडीस नेऊ, यासाठी आपण मदत कराल अशी मी आपल्याला आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो, पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.